iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
डहाणू तालुक्यातील भारताच्या कम्युनिस्ट पक्ष राष्ट्रवादी यांचे चारोटी ते पालघर पायी भव्य मोर्चा. जलजंगल जमिनीच्या जेवणात प्रश्नावर चारोटी ते पालघर पायी मोर्चे आज दिनांक 19 जनवरी रोजी सकाळी काढण्यात आले. हा मोर्चा अनेक विविध मागण्यासाठी सुरू केला आहे. यासाठी प्रशासनाने मुंबई अहमदाबाद महामार्गावरील गुजरात लाईनवरील 2 दिवसासाठी महामार्ग बंद ठेवण्याचे व पर्यायी मार्ग काढण्यात आले आहे. वनपट्ट्याचे कब्जात असलेले वर्कर्स इनाम देवस्थान गायरान सरकारी रॅली तळघर जमीन बसण्याचे नावे करा, ग्रामीण व शहरी जनतेवर भरवसाट वीज बिल स्मार्ट मीटर रद्द करा, पालघर जिल्ह्यातील सरकारी सेवेतील पैसा व इतर सर्व रिक्त पदे कायमस्वरूपी भरा, सर्व गरजू कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ द्या व त्यातील भ्रष्ट कारभार बंद करा, जल जीवन मिशन योजनेतील सर्व कामे त्वरित पूर्ण करा, धरणाचे पाणी सर्वसामान्य जनतेला पिण्यासाठी शेतीसाठी उपलब्ध करून द्या, रोजगार हमीवर प्रत्येकाला 200 दिवस काम, अनेक किमान 600 रुपये रोज मजुरी द्या, प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना व मुलांना 2013च्या कायद्यानुसार रास्त नुकसान भरपाई द्या, प्रत्येक कुटुंबाला 35 किलो रेशन धान्य द्या, रेशनमधील भ्रष्टाचार म्हणून काढा, जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचे कार्यस्थान रद्द करून जिल्हा परिषद शाळा आश्रमशाळा येथील शिक्षकांची रिक्त पदे त्वरित भरा, शिक्षणाचा दर्जा आमूलाग्र तसेच खास करून पालघर जिल्ह्यातील नागरिकांना उद्ध्वस्त करणाऱ्या वाढवण बंदर व मोरबे बंदर रद्द करा असे अन्य मागण्या करीत आमदार निकोले यांनी मागण्या करीत चारोटी होऊन पालघर येथे पाय मोर्चाचे सुरुवात केली. रिपोर्टर इंडिया न्यूज 28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.
पालघर जिल्ह्यातला हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा अतिशय भव्य मोर्चा, ज्याला लाल वादळ म्हणून सगळ्या महाराष्ट्रात ओळखलं गेलं, ते आज इथून चारोटीवरून निघणार आहे आणि उद्यापर्यंत हे पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. गेली अनेक वर्ष सरकारने मागण्या मान्य केलेल्या नाहीत जनतेच्या आणि याच्या निषेधार्थ खरं म्हणजे हा प्रचंड मोठा मोर्चा हा आम्ही काढतोय आणि त्याच्यामध्ये आज जवळजवळ 50,000 लोक, अगदी मोजून मी आपल्याला सांगेन की आता तुम्ही जेव्हा निघेल तेव्हा तुम्हाला दिसेल, प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोक आज समस्त पालघर जिल्ह्यात खेड्यापाड्यातून येणार आहेत आणि याच्यामध्ये जमिनीची मागणी, रोजगाराची मागणी, तरुणांना रोजगार मिळत नाहीये पेसा कायद्याखाली, वनाधिकार
आरोग्य व्यवस्था एकदम उद्ध्वस्त झाली. त्याचे खाजगीकरण केल्यामुळे आज आपल्याला दिसतंय की कुठेही कधीही कुठेही उपचार करायचा असेल तर मुंबईला किंवा वापीला जावं लागतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीची व्यवस्था.
हा एवढा मागास
2 दिन 50 किलोमीटर से ज्यादा अंतर करके ये लोग वहां जाएंगे और इसका कारण ये है, कई सालों से हमने देखा, हमने मांग किया, लेकिन आम जनता की हमारी कुछ मुख्य मांगे जो है, वनाधिकार कानून को लागू करो, जो हमारे आदिवासी जो भाई बहन है, उनके नाम पर कई सालों से
सर्वच कार्यकर्त्यांनी तळागाळात जाऊन मेहनत विधानसभा
उनके नाम ये अभी तक किया नहीं.
मी अनेक वेळा या ठाणे पालघर जिल्ह्यातील आदिवासी असेल, बिगर आदिवासी असेल, यांचे प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित आणून दिले, सरकारच्या निदर्शनास आणून दिलं की वनपट्टा वनाधिकाराची अजून अंमलबजावणी झाली नाही.
20 साल में जो केंद्र और राज्य
मुद्दे घेऊन मी अनेक वेळा विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केले, तरी सुद्धा त्याची आज ही सरकारने कुठलीही दखल घेतली नाही आणि म्हणून आज ही वेळ आलेली आहे की आम्हा सबंध शेतकरी, कामगारांना, आदिवासी असेल, बिगर आदिवासी असेल, जो शेतकरी आहे, याला सर्वांना एकत्रित या निर्णय घेऊन आज रस्त्यावर उतरण्याची वेळ या सरकारने आणलेली आहे.
ये जो बिजली का निजीकरण.